भावनो, मी आज आलतो मी इतक्यात श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पत्नी माता सत्यवा देवी यांची समाधी बघायला. समाधीस्थळ तर इथून सरळ खाली गेलं की श्री सत्यवा देवींची समाधी आहे आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भावानो, ब्लॉग करायला खूप कष्ट लागते आणि अशा अडचणीतून इथून जाऊन खाली गेल्यानंतर मी तुम्हाला समाधीस्थळ दाखवणार आहे. तर भावानो, अशा उसातून मार्ग काढून मी सरळ पुढे जात जात होतो आणि इथून सरळ खाली गेलं की माता सत्यवा देवी यांचे समाधीस्थळ आहे. आणि मी शेवटी जाऊन पोचलो श्री माता सत्यवा देवी यांच्या समाधीस्थळाला. तर हे वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाखालीच श्री सत्यवा देवीने समाधी घेतली. आणि आपण बघू शकता की इथे वटवृक्ष जणू देवाची कृपा म्हणजे वटवृक्ष जणू दारच केले. तर ही आहे माता सत्यवा देवी यांची समाधी आणि तुम्हाला मी आजसुद्धा दाखवणार आहे. तर श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पत्नी माता सत्यवा देवींची समाधी इथे आहे. चला तर मग तुम्हाला आत पण दाखवतो की माता सत्यवा देवींचे समाधीस्थान कसे आहे. तर तर इथून आत गेल्यावर इथे पाय पुजले आहेत, तरी पाय समाधीस्थळाच्या वरतीच आहेत. हे माता सत्यवा देवींचे पाय आहेत. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पत्नी माता सत्यवा देवींचे समाधीस्थान तर आपण बघितले, समाधीस्थळाचे दर्शन घेतले आणि मी आता आलतो श्री संत सद्गुरू बाळूमामा व माता सत्यवा देवी यांच्या जोड मंदिरात. तर इथं आल्यावर एकदम मन प्रसन्न झालं आणि इथं आल्यावर मंदिराची रचना एकदम किल्ल्यासारखी होती. मंदिर सगळं दगडी बांधकामापासून बांधलेलं आहे, त्यामुळे ते एकदम गार वाटायला आल्यावर. तर मामाचे दर्शन घेतले आणि मामाचे दर्शन घेतल्यावर पुढेच मध्ये बाप्पाची मूर्ती आहे, तर बाप्पाच्या मूर्तीचे पण दर्शन घेतले आणि मी निघालो माता सत्यवा देवींचे दर्शन घ्यायला. तर इथे नऊ देवींचे दर्शन मिळाले. तर या मंदिराभोवती म्हणजे सत्यवा देवी यांच्या भोवती फिरताना नऊ देवींचे दर्शन झाले, एकदम मनाला प्रसन्न वाट वाटत होते. तर नऊ दुर्गांचे दर्शन घेतले आणि नऊ दुर्गांचे दर्शन घेतल्यावर मी आता आलो माता सत्यवा देवींचे दर्शन घे आणि माता सत्यवा देवींचे दर्शन घेतले, जणू आईचे दर्शन घेतले वाटलं, तर एकदम मन प्रसन्न झालं.